महाड भोर रस्त्यावर वाघजाई घाटामध्ये 2 दिवसांपूर्वी दरड कोसळली होती. आपण पाहताय की रस्त्याची अगदी साईड जो कट्टा आहे तो पूर्णतः कोसळलेला आहे, परंतु या मार्गावरील वाहतूक जे अवजड वाहतूक आहे ती पूर्णतः सुरू आहे आणि या इथून जे येणारे वाहने आहेत ते पूर्णतः तारेवरची कसरत करीत आहेत आणि त्यांच्या जीवितास धोका संभवत असताना संबंधित प्रशासन याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. आपण पाहताय की फक्त बॅरिकेडऐवजी ह्या उत्कृष्ट दर्जाच्या पट्ट्या आणि ह्या दगडी ठेवण्यात आलेला आहे. भोर PWD जे अधिकारी आहेत, PWDचे भोर तालुक्यातील जे अधिकारी आहेत त्यांनी या संबंधित रस्त्याकडं लक्ष दिलं पाहिजे. इथे जी जीवितहानी होणारी आहे ते टाळली पाहिजे, नाहीतर संबंधित या रस्त्यावरील अवजड वाहतूक जी सुरू आहे ती देखील थांबवली पाहिजे. परंतु महाड MIDCकडे जाणारे जे अवजड वाहतूक करणारे आहेत, जे बेकायदेशीर कोळसा वाहतूक आहे ती ह्या रस्त्यावरून पूर्णतः सुरू आहे. पोलीस प्रशासनाचं देखील ह्या रस्त्याकडं पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे की जे माफिया आहेत, जे कोळसा माफिया आहेत त्या या रस्त्यावरून सुरू आहे. त्यांना ह्या ठिकाणची दरड कोसळली किंवा या ठिकाणी जरी रस्ता बंद असेल किंवा प्रशासनाने जरी सांगितलं असेल की हा संबंधित रस्ता बंद ठेवण्यात आला आहे, परंतु पुन्हा मार्गाकडे जाणारे या महाड MIDCकडून जे जे कोळसा वाहतूक करणारे, बेकायदेशीर कोळसा वाहतूक करणारे आहेत ते ह्याच रस्त्यावरून ह्या रस्त्याचा वापर करीत आहेत. त्यामुळे संबंधित ह्या रस्त्यावरील जी कठाडा संरक्षण भिंत कोसळलेली आहे ती कोसळली असतानासुद्धा ह्या रस्त्यावरून जी वाहतूक होते त्या जो वजन हजारो टनामध्ये ते असल्यामुळं हा पूर्ण रस्ता हा निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. येणाऱ्या वाहतूक जे मोटरसायकलस्वार आहेत, फोर व्हीलरवाले आहेत, त्यांच्या जीवितास हा मोठा धोका संभवतो. जिल्हा प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे की संबंधित ह्या रस्त्यावरील वाहतूक थांबवण्यात यावी आणि या रस्त्यावरून जे बेकायदेशीर अवजड वाहतूक वाहनांद्वारे जे बेकायदेशीर कोळसा वाहतूक होते ते पूर्णपणे थांबवावी आणि या संरक्षण कठाड्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि ह्या संरक्षण कठाड्याचे पूर्ण काम करावे, हेच ह्या येथील जे स्थानिक जे वाहतूकदार आहेत त्यांच्याकडून मागणी होत आहे. कोकण तक न्यूजसाठी अमीर तालेकर, महाड, रायगड.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.